उपुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा वाढदिवस चन्नवीर चिट्टे मित्र परिवाराच्या वतीने सामाजिक उपक्रमाने साजरा. जाहिरात व सत्कार समारंभ कार्यक्रम टाळत समाजातील शेवटच्या घटकाला मदत मिळावी या उद्देशाने विविध सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. याप्रसंगी प्रास्ताविक करताना अक्षय अंजखाने यांनी देवेंद्र फडणवीस यांना शुभेच्छा देताना चन्नवीर चिट्टे यांनी केलेले सामाजिक उपक्रम हे प्रेरणादायी असून समाजाच्या शेवटच्या घटकाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी देवेंद्र फडणवीस नेहमीच कार्यरत असतात व त्यांना साजेसा असा उपक्रम घेतला असे प्रतिपादन केले. अध्यक्षीय भाषणात दशरथ जमादार म्हणाले की चन्नवीर चिट्टे मित्र परिवाराच्या सामाजिक कार्यात सातत्य आहे आणि जास्त गाजावाजा न करता ते सतत उत्तम सामाजिक कार्य करत असतात. कार्यक्रमाचे आयोजक चन्नवीर चिट्टे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले व देवेंद्र फडणवीस यांच्या कार्याची माहिती दिली व येणाऱ्या काळात आपणास कोणतेही शैक्षणिक मदत लागल्यास संपर्क करा, माझ्याकडून शक्य ती मी मदत करेन असे प्रतिपादन केले. यावेळी सागर अतनुरे, सतीश परेल्ली, किरण बल्लाल, महेश हालसगी, श्रीनिवास दासरी, कल्याण करजगी, पप्पू क्षीरसागर, साईनाथ सज्जे, सद्दाम कोसगीकर, सोमनाथ कलशेट्टी, रवी शहापूरकर, रवी कोळी, गुरुनाथ कोळी, विश्वनाथ कट्टा, रेवणसिद्ध बिराजदार आदी उपस्थित होते.
आलेले आहे. त्या सर्वांचं मी प्रथम आपल्या रामदास नरसाळे इप्पाकायल प्राथमिक शाळेच्या वतीनं हार्दिक स्वागत करते.
आपल्या समोर जे बसलेत चनवीरजी चिट्टे सर, आपण बॅनरमध्ये फोटो बघितला असेल, त्यांना सामाजिक कार्याची खूप आवड आहे. कोरोना काळात देखील त्यांनी अक्षरशः रस्त्यावर उतरून लोकांची मदत केली आहे. आपल्यासारख्या विद्यार्थी असतील, आपल्यासारखे आपले पालक असतील, या प्रत्येकाला त्या ठिकाणी रेमडेसिवीर इंजेक्शन असेल, हॉस्पिटलमध्ये बेड उपलब्ध करून देण्याचं असेल, हे काम ते नेहमी करत असतात.